नमस्कार, एम जी एम चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मल्हार योद्धा श्री चंद्रकांतजी हजारे सर आपल्या समवेत आहेत. शिक्षण ज्यावेळेस हजारे साहेब घेत होते त्यावेळेसपासून समाजासाठी काहीतरी करण्याची त्यांची धडपड किंवा समाजासाठी ते कार्य करत राहिले, शिक्षण घेतलं आणि अशातच प्रकाश झोतात आलेली मीडियामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्याचं कारण असं की गेल्या चार महिन्यांपासून त्यांनी दोन वेळेस लातूर येथे, त्याचबरोबर संभाजीनगर येथे, तसेच मुंबई येथे त्यांनी आंदोलन केलं आणि आंदोलनाचं फलित असं झालं की आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी स्वतः त्यांना फोन केला आणि आंदोलन थांबवावं अशी विनंती केली. तर आज आपण हजारे सरांकडून सध्या जी विधानसभा आहे त्या विधानसभेच्या बाबतीत मत जाणून घेणार आहोत. त्याचं कारण असं की महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, लोकांना बदल पाय पाहिजे आणि लोकसभेचा आपण आता रिझल्ट पाहिलेला आहे. तर अशातच हजारे सरांकडे सगळ्याच पक्षाचे लोक येत आहेत, परंतु जे धनगर समाजाचं प्रकर्षानं त्यांनी आंदोलन केलेलं आहे, आत्तापर्यंत सर्वांनीच त्यांना गाजर दाखवलेलं आहे. तर एक आक्रमक असे मल्हार योद्धा हजारे सर यांच्याशी आपण थेट प्रश्न विचारणार आहोत. नमस्कार हजारे सर, एम जी एम चॅनलमध्ये सर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
हजारे सर, आत्ताच आपलं आंदोलन झालेलं आहे, विधानसभा आलेली आहे, तर आपलं पहिलं मत का?
कसं निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु जे काही घटना दत्त आहे, जे लोकशाहीच्या माध्यमातून जे प्रश्न सुटवायला सुटावे लागतात त्याची सोडवणूक कुठल्या सरकारने केलेली नाही. म्हणजे धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आंदोलनं चालू आहेत. एक एक अधिकार आहे, हे एक न्यायिक मागणी आहे. खरं तर हा समाज कुणाच्या ताटातलं मागत नाही आहे, कुणाचं हिसकावून घेत नाही किंवा हे नवीन मागत नाही आहे. जे आहे ते फक्त अंमलबजावणी करा, आहे ते अधिकार आहे ते अधिकार जे आहेत आम्हाला दिलेले ते आम्हाला द्या, यासाठी हा समाज रस्त्यावर उतरला आहे. संबंध महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आंदो आंदोलनं झाली. मग त्यामध्ये लातूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक या ठिकाणचं आमरण उपोषण असेल, त्यामध्ये माझा सहभाग होता. मुंबई या ठिकाणी मंत्रालयामध्ये जे त्रिमूर्ती म्हणून एक प्रांगण आहे त्या ठिकाणचं आंदोलन असेल किंवा संभाजीनगर येथील जात पडताळणी समितीच्या समोरचं आंदोलन असेल, जे काय बोगस प्रमाणपत्र काही एका कुटुंबाला घेतले होते सहा जणांनी, ते रद्द करण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी आंदोलन करावं लागलं, कारण की ते प्रमाणपत्र आमच्या या आरक्षणासाठी अडथळा ठरत होते. असं ज्यावेळेस जे काही बांधव न्यायालयामध्ये गेले होते त्यांच्याकडून हे कळालं, त्याच्यावर अभ्यास त्यांनी केला. म्हणून आम्ही पहिल्यांदा ते सर्टिफिकेट रद्द करावे हा मुद्दा आम्ही पहिल्यांदा घेतला. आणि ह्या आंदोलनाचं फलित एवढं झालं की ते सर्वांच्या समाज बांधवांच्या पाठिंब्यामुळं ते प्रमाणपत्र रद्द झाले. हे एक आमच्यासाठी चांगली गोष्ट घडलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी आम्हाला आश्वासन दिलं, आमच्या त्यांच्यासोबत एक दोन मिटिंग पण झाल्या. शेवटच्या टप्प्यापर्यंत असं वाटत होतं की हा प्रश्न सुटेल आणि सत्तर वर्षाचा वनवास हा संपेल असं आचारसंहितेच्या अगोदर म्हणजे काही तासापूर्वीपर्यंत वाटत होतं. परंतु कुठं काय झालं माहीत नाही, पण काय यांच्यामध्ये बदल झाला आणि ते काम तिथं संपलं. याचा प्रचंड रोष समाजाचा, या मग कोणीही असेल, कुठलेही राज्यकर्ते असेल, त्यांच्यावर आहे. त्यांची जबाबदारी होती हा प्रश्न सोडवायचा आणि या समाजाच्या भल्यासाठी काम करण्याची संधी त्यांना चालून आली होती, परंतु ते त्यांनी संधीचं सोनं त्यांना करता आलं नाही. समाजाचा प्रचंड रोष आहे. आम्हालाही लोक फोन करून विचारतायत, भेटून विचारतायत, जाईल त्या ठिकाणी विचारतायत की आता काय करायचं. तुम्ही आंदोलनाच्या माध्यमातून समाजामध्ये जागृती केलेली आहे, परंतु आता राजकीय काय भूमिका घ्यायची? शेवटी लोकशाहीचा हा मार्ग आहे. याही ठिकाणी आपले हक्काची माणसं निवडून गेले पाहिजेत, आले पाहिजेत, <clears throat> असं सर्वांचं मत असल्यामुळं काय निर्णय घ्याल अशी त्यांची बऱ्याच जणांची आमच्याकडून आता अपेक्षा वाढलेली आहे.
हम्म, हम्म. सर, आपण गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्राचे दौरे केलेले आहेत. मला एक शेवटचा मुद्दा हा विचारायचा आहे की आता आठ दिवसानंतर वोटिंग आहे हजारे सर, आणि आज आपण समाजाचं मत जाणून घेत आहेत. कालच आपण अकोल्यावरून आला, जालन्याला आपलं काल पत्रकार परिषद झाली. अशा परिस्थितीत आज आपण अंबेजोगाई, बीड जिल्हा, लातूर नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात आपण मत जाणून घेत आहेत समाजाचं. आज समाजाचे आपण नेते, आपला जो शब्द आहे त्याच पद्धतीनं मतदान होणार आहे. अशा परिस्थितीत आतापर्यंत आपले जेवढे इंटरव्ह्यू झाले किंवा जेवढे आपले आंदोलन झाले त्यामध्ये एकच लक्षात आलं की प्रत्येक कुठलाही पक्ष असो, कुठलंही सरकार असो, आपल्या काम झालेलं नाही. अशा परिस्थितीत आपण आपल्या समाजासाठी किंवा आपलं एक मत काय असणार आहे, कारण आपला हा आरक्षणाचा मुद्दा सत्तर वर्षापासून आपण जो म्हणला तो बरोबर आहे आणि ऐन ऐन ऐरणीवर आता सध्या वोटिंग आलेली, तर आपली पुढची स्ट्रॅटर्जी काय असेल आठ दिवसानंतरची?
आठ दिवसानंतर नाही तर सध्याच आता निवडणुका म्हणजे काय काही आठ दहा दिवसावर या ठिकाणी मतदान होईल.
लोक संमिश्र अवस्थेमध्ये आहेत.
अच्छा.
कुठल्याच नेत्यावर ह्या समाजाचा भरोसा राहिला नाही.
अच्छा.
आता प्रत्येक समाजामधील काही लाभार्थी असतात, त्या प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक नेत्याजवळ ते लाभार्थी असतात.
हं, हं, हं.
त्या नेत्यांना वाटतं की ह्या लाभार्थ्यांच्या जोरावर, या कार्यकर्त्यावर आपण निवडणुका जिंकू आणि त्यांचं ते खरंही आहे, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्यांना ते मदत झालेली असते.
हं, हं, हं.
परंतु आता असा एक समाजामध्ये असा एक वर्ग तयार झाला आहे, या सगळ्यांना सोडून त्यांच्या पुढं हो म्हणतील, परंतु सगळ्यांना सोडून आमचा जो सत्तर वर्षाचा हा प्रश्न आहे तो कोण सोडविल, त्यांनाच आम्ही मदत करू, असं जी त्यांच्यामध्ये एक सुप्त भावना आहे, ते सुप्त भावना यावेळेस नक्कीच बाहेर येईल आणि त्यांच्यासाठी काहीतरी भूमिका घेणंही तेवढंच गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
तर बघू आता काय सर्वांच्या मते काय होतंय ते. जो कोणी आमच्या प्रश्नासाठी आता ही शेवटचा टप्पा आहे, बऱ्याच अंती आपण अयशस्वी पदापर्यंत गेलेलो आहेत आम्ही, परंतु थोडी जी आता आम्हाला त्या तिथपर्यंत जाण्यासाठी थोडी गरज या ठिकाणी आहे राज्यकर्त्यांची. त्यांनी जे कोणी असतील त्यांनी ह्या प्रश्नासाठी जे आश्वासित करतील किंवा हा खंबीरपणे प्रश्न सोडवतील, नसता उगा आश्वासन देऊन भूलथापा मार मारू नयेत त्यांनी. आतापर्यंत तेच घडलंय. एक विश्वासू माणसं जर त्या ठिकाणी समाजातीलही निवडून गेले तर आमच्यासाठी चांगलंच आहे आणि इतरांनीही या सर्व प्रक्रियेला जर सपोर्ट केला तर आमच्यासाठी चांगलंच आहे. बघू काय होतंय ते, सर्वांच्या मते या ठिकाणी निर्णय घेतला जाईल.
हजारे सर, आपल्या पुढील कार्यास.